झाडे लावा झाडे जगवा. आज 5 जून 2024 जागतिक पर्यावरण दिवस. तर आज आपण विचार केला तर या जागतिक पर्यावरण दिवस जो साजरा केला जातो, परीक्षाभिमुख याच्यातील महत्वाचे प्रश्न काय असू शकतात? एकतर तुम्हाला दिनविशेष विचारलं जाऊ शकतं, जागतिक पर्यावरण दिवस केव्हा साजरा केला जातो, तर 5 जून. हा प्रश्न PYQ प्रश्न आहे, पोलीस भरतीला खूपदा विचारलेला प्रश्न. त्याच्या पुढे गेलो तर नेक्स्ट प्रश्न तयार होतो की जागतिक पर्यावरण दिवस का साजरा केला जातो, आणि जागतिक पर्यावरण दिवस हा पर्यावरण रक्षणासाठी 5 जून 2024 हा आजच्या दिवशी साजरा केला गेला. प्रत्येक दिनानिमित्त काही ना काही एक दिनविशेष असतं, म्हणजे त्याची थीम असते, संकल्पना असते. तर त्याची संकल्पना आणि थीम काय आहे, तर land restoration, desertification and drought resilience. जागतिक पर्यावरण दिनाची थीम जमीन पुनर्संचयित करणे, वाळवंटीकरण आणि दुष्काळ प्रतिरोधकता ही आहे आजच्या जागतिक पर्यावरण दिनानिमित्तची असणारी थीम किंवा संकल्पना.